नमस्कार. तर आज आपण आणखीन एक योगाविषयी चर्चा करणार आहोत. धनयोग एक अतिशय पॉप्युलर योग असा आहे ज्याची उत्सुकता सगळ्यांना असते, धनयोगाची. म्हणजे आपल्याला सगळ्यांना वाटत असतं की आप मारे माझ्या कुंडलीत आहे का, माझ्या कुंडलीत आहे का, धनयोग आहे का. तर अशा हे धनयोग म्हणजे काय हे पहिले आपण जाणून घेऊया. धनयोग असला एखाद्या कुंडलीत की चांगल्या अर्थार्जनासाठी हा चांगला असतो, अर्थार्जनासाठी हा चांगला असतो, पैशासाठी ती कुंडली चांगली असते. पण फक्त धनयोग असला म्हणजे ते झालं असं होतं का, तर नाही. तर मी आधी तुम्हाला सांगितलं तसं दशा सिक्वेन्सही मॅटर करतो. ती दशा तुम्हाला आली का, आली तर कोणत्या वयात आली, तर कोणत्या घरात होती, त्या घराच्या रिलेटेड काही कार्य झाले का, या सगळ्या गोष्टी त्याच्यावर डिपेंड करतात. तरच त्या ध धनयोगाचा उपयोग आहे या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर. तर आता आपण बघूया धनयोग म्हणजे काय, हे तुम्ही आज तुम्हाला सांगणार पण आहे आणि उदाहरणही दाखवणार आहे. तर धनयोग म्हणजे दुसरा घराचा स्वामी, पाचव्या घराचा स्वामी, नवव्या घराचा स्वामी आणि अकराव्या घराचा स्वामी या घरांचा स्वामी जर आपापसात एकत्र कुठे बसलेला असेल किंवा एकमेकाबरोबर ॲस्पेक्टमध्ये असेल किंवा राशी एक्सचेंज केलेली असेल तर त्यांचा धनयोग असा संबंध आहे असं आपण म्हणतो, धनयोग झाला असं आपण म्हणतो. लक्षात आलं? दुसरा पाच दोन पाच नऊ अकरा या घरांचा स्वामी जर एकत्र बसलेला असेल, या चारपैकी कुठल्याही दोन घरांचा स्वामी एकत्र बसला असेल तर तो धनयोग आहे असं आपण म्हणतो. ही गोष्ट आता मला वाटतं तुम्हाला लक्षात आली असेल. तर आता मी एक्झाम्पल आणलेलं आहे तुम्हाला दाखवायला. ही कुंडली बघा, ही बघा कर्क लग्नाची कुंडली आहे. इथे तुम्हाला पहिले तुम्ही दोन मिनटं विचार करा, एक सेकंद विचार करा, कोणता धनयोग दिसतोय का. दोन पाच नऊ अकरा ह्यांचा स्वामी एकत्र तुम्हाला दिसतोय का? दिसतोय तर कुठे दिसतोय? चार पाच हे दुसरं घर झालं इकडे, ह्याचा स्वामी सूर्य, बरोबर. त्याच्यानंतर पाचव्या घराचा स्वामी हा मार्स म्हणजेच मंगळ, नवव्या घराचा स्वामी ज्युपिटर आणि अकराव्या घराचा स्वामी शुक्र. तर इकडे तुम्हाला दिसतोय सूर्य दुसऱ्या घराचा स्वामी आणि शुक्र अकराव्या घराचा स्वामी एकत्र आहे या चौथ्या घरामध्ये, या कुंडलीत. सो हा झालेला एक धनयोग इकडे तयार चौथ्या घरात. त्याच्यानंतर कोणता दिसतोय अजून? हा योग दिसतोय तुम्हाला इकडे, कोणता आहे ओळखा बरं. दोन पाच नऊ अकरा यापैकी कोणत्या दोन घरांचा स्वामी एकत्र आलेला आहे? हा दिसतोय इकडे पाचवं घर, पाचव्या घराचा स्वामी आणि नवव्या घराचा स्वामी एकत्र आलेला आहे पहिल्या घरामध्ये, हा बघा. तर हा झाला धनयोग.
तर हे जस्ट एक्झाम्पल होतं. असं एक्झाम्पल तुम्ही आपापल्या कुंडल्यांवर लावून बघा आणि कसे रिझल्ट येतात तुम्ही मला सांगा. ती दशा तुम्हाला कशी गेली, ज्या दोन ग्रहांचं ती ते तुम्ही एक्सपिरियन्स बघा की तुमचा कसा होता, त्या दोन ग्रहांची दशा तुम्हाला कशी होती, जो धनयोग होता त्याच्यात काही अपॉर्च्युनिटी मिळाल्या का, ग्रोथ झाली का, अर्थार्जन चांगलं झालं का, या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मला नक्की सांगा तुमचा एक्सपिरियन्स कसा होता. तर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.